तर हॅलो गाईस, तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे सर्व आपले बिल्डिंगचे मेंबर गणपती बघायला. विरारचा महाराजा बघायला चाललो आहे. सेम टू सेम लालबागची मूर्ती असते आपल्या विरारच्या राजाची. तर तुम्ही व्हिडिओ बघा. तर गाईज, आता आम्ही या गाडीने चाललो आहे. अजून पाच सहा जण येतात आहे मेंबर, त्यांच्याबरोबर निघणार आहे.
पालघरला आहे, तिकडे बुक करूया विला.
मॅन करून ज्या इथे मी पण आहे. हा.
हा फिशरमॅन ना ते पालघरला दिसतात दिसतात आहे.
प्रितेश दिसणार नाही, मी दिसेन तरी. तू इथे ठेव मग.
फिशरमॅन ना ते पालघरला.
हा, पालघरला तिथे काय?
काय सुंदर वाटतंय हा, खूप
बाय, पेट्रोल नाही धावायला लागेल.
काय पेट्रोल नाही रिक्षा?
छान डेकोरेशन केलं आतमध्ये.
अरे तिकडे दोन पेट्रोल पंपला फिरून आलो.
मग आता
आता हा तिसरा बघ, हा पण छान केला.
आता बघू भेटणार रे हा पेट्रोल पंप.
हा विराटचा विघ्नहर्ता काय विधाता, मस्त डेकोरेशन केलं.
विराटचा विधाता. वा क्या बात. चला इकडे जाऊ ना.
ए, हा नाही बघितला आपण.
पेट्रोल भरू आधी, बघू ना.
हा साहेब, आता कुठे पेट्रोल आहे?
पहिला पेट्रोल भरूया, मग टाकूया, जाऊया तिकडे.
आधी तरी बोललं तर बुलेट मधनं काढलं असतं रे.
आता तुम्हाला पाणी टाकावं लागेल.
त्या शेपरसे बंद होता.
आ, ते तर साडे नऊ लाच बंद होत.
हा दोन्ही बंद होते तर.
नाही नाही, हा लवकर होतो बंद. हा इथे हा
अरे हा चालू आहे रे.
नाही नाही, हा चालू आहे, हा रात्रभर वाटतं चालू असतो.
चालू चालू. ए मयूर, पाचशे रुपये दे बरं.
मी नाही पाकेट.
<laughs>
ए, जीपे
जीपे
अरे
चालतं, जीपे चालतं.
जीपे झालं.
चालू आहे पंप. अरे हा गणपतीमुळे चालू आहे वाटतं.
हा गुगल पे चालतं.
नाही नाही,
नाही, एरवी नसतो, नाही ना.
हा चालू असतो, हा चालू असतो, हा चालू असतो.
अरे चालू असतो हा.
काय
साडे नऊ वाजता.
बापरे विशाल, इथंच अर्धा तास जाईल आपलं गणपती इकडं.
हा मग मी पेट्रोल होतो, पण तुम्ही चालत बघून या दोन तीन.
नाही, असं तुला सोडून नाही जाऊ शकत आम्ही.
इथे खूप इथे खूप गर्दी असते पण.
तर गाईस, इथे लाईन लागली आहे थोडी, लाईन लावायला लागते आम्हाला.
जय श्री आधीच जाऊ दुकान. सकाळी मी टॅ टॅमॅटो घेत होती, अश्विनी होती.
स्टेशन पासून किती जवळ?
दहा दिवस बसून.
और बडा और बडा और.
हा तो गेला, तो गाईवर त्याला चढवला ना, त्याला चढवला ना घाईवरती.
हा,
मी गेलो असतो आता खाली. सगळे येतील ना झोपेला मग.
आता आम्ही आलो आहे विरारचा गणराजा. खूप सुंदर झुमर लावला याच्यामध्ये.
खूप सुंदर मूर्ती आहे, पाल पालण्यावर बसलेली आहे.
शाडूची मूर्ती आहे काय?
बोलताय
गणपती माझा विरारचा महाराजा.
गणपती माझा विरारचा महाराजा.
तू पहिल्या माळ्यावर गेली चढव, ग्राउंड फ्लोअरला गेली चढव ना.
तर आता आम्ही थोड्या टायमात बाप्पाचं दर्शन करणार आहेत. अजून थोडीशी लाईन आहे.
मठात जाऊन आलो ते स्वामी हा मग दोघांजवळ आहे.
नीचे आहे ना तिथे बाबाकडेच पडतो.
पण आता सगळे एवढे गोडीने बोलतात ना, कसं काय
तिच्या पण आईला पण
वाव, तर विरारच्या राजाकडे आम्ही आलेलो आहेत.
गणपती माझा विरारचा राजा.
त्याला मजा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
विरारच्या राजाचा
विजय असो.
आपल्याला मिठाई देतील हे लोक ऐकून.
गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आता फालुदा पार्टी करतोय.
हे फालतू पार्टी चालू आहे.
फालुदा पार्टी चालू आहे आमची. बाप्पाचं दर्शन झाले
फालुदाची पार्टी चालू आहे आमचे सेक्रेटरी मयूर सरांकडनं.
विरार विरारचा महाराजा
मयूर सरांनी दिलेलं आहे सर्व.
सर कशाला विरारच्या महाराजा दर्शनाला आलो.
<laughs> आणि खूप छान दर्शन झालंय.
लालबागच्या राजासारखं आम्हाला वाटलं.
तर रात्रीचे दीड वाजले आहेत.
नाही नाही, दत्त जयंती कारण किती आता डिसेंबरला
खूप सुंदर हवा वाटते आणि खूप छान वाटतंय, थंड थंड.
त्यांची पालखी असते ना, खूप गर्दी असते.
कुठे आहे? मला गरम होत आहे.
अरे विंडो ओपन केलाय ना, किती छान सुंदर हवा येत आहे, खूप छान वाटतंय.
मस्त वाटतं. एसी पेक्षा नॅचरल एअर
आमचे मंडळाचे सेक्रेटरी मयूर सर आमच्या सोबत आहेत. त्यांचं दोन शब्द, पहिला गणपती बघितला मुंबईचा एवढा मोठा, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटलं, लालबागच्या राजाला गेल्यासारखं वाटलं. आणि म्हणजे आज योग असा आला की आज आमचे माझे मित्रमैत्रीण प्रितेश आणि ज्योत्स्ना त्यांच्याकडे आज जेवायचा योग आला आणि विशाल आणि माझे मित्रमैत्रीण ते म्हणजे चला त्यांच्या योग आलाच गणपती बघायचा. गणपती बाप्पा.
मोरया.
मयूर.
वाव, ढूंढने में मिला. हम्म. आता आम्ही आलोय महेश पार्कचा गणपती बघायला आणि उद्याची तयारी चालू आहे, सेटअप चालू आहे लागायला.
आपल्या ग्रुपमध्ये मूर्ती फिक्स करूया. ग्रुपमध्ये टाकून देऊया. फिफ्टी थाउजंड अप्रॉक्स म्हणजे चार फूट मूर्ती.
नाही माहिती या सगळ्या गोष्टी कशा विचार.
विशाल तो हातामधला आहे.
छान आहे. छोटी मूर्ती बघा ना, ती पण छान वाटते.
आम्हाला नाही माहिती रे.
वाव, मूर्ती, अरे एक नंबर असते, एक नंबरच असते ही मूर्ती.
बरं तो म्हणला बालाजी खूप सुंदर आहे.
म्हणून त्यांनी लांब उभं.
एवढी मोठी नको रे विशाल, एवढी मोठी नको, काय जमणार.
केल केल.
सेम असते काय वेगळं नाही. आता सिंगल पण बोलतो हात.
बस बस सगळं
इसमें कभी दो पावती में नहीं आया, सीधा लमसम में आता है. वो चोर लेगा ना तभी जाता है, बाद में नहीं आता.
Two six twenty six.
ह्याच्यामध्ये पण आपल्या लोकांनी केलेलं ना.
फोर टू फॉर्टी टू तुला उभं केलेलं.
हा, ते जितू दादाला उभं केलेलं. विहान फोटो मस्त काढतो.
इथे शो पण होता, पण आम्ही लेट झालो म्हणून शो बघायला भेटला नाही. आणि हा टिश्यू पेपरचा गणपती बाप्पा आहे, कागदाचा गणपती बाप्पा.
हॅलो, मी मस्त, तू कसा आहेस?
अरे कसे आहे?
एकदम मस्त, एकदम आज.
जेवलास?
बापरे, ती बघ मी आली आहे ती मोठी गोष्ट आहे. त्याला लांबून मग काय त्याला घेऊन दिलं होता.
आपल्याकडे लावलेलं आहे आपल्याकडे.
मोठं नाव.